आपण पाहिलेला हा व्हिडिओ आहे लातूर जिल्ह्यातील गोंदीगावचा. या गावचे उपसरपंच यांनी ग्रामसेवकाला हाताशी धरून आपल्या गट क्रमांक पन्नास या जागेमध्ये अतिक्रमण केल्याचा आरोप शिवलिंग स्वामी यांनी केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे हे पाहूयात. नमस्कार, mulukh mazaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण आहोत गोंदेगाव या ठिकाणी, लातूर जिल्ह्यातल्या लातूर तालुक्यातल्या. या ठिकाणी एक प्रॉपर्टी आहे, ज्या प्रॉपर्टीचा वाद सुरू आहे की ही जी ज्यांच्या नावावरती ही प्रॉपर्टी आहे त्यांचा या जमिनीवरती ताबा असताना सुद्धा या गावचे जे उपसरपंच आहेत ते उपसरपंच यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून या प्रॉपर्टीवरती ताबा मिळवण्याचा किंवा बांधकाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. तर हे नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि काय वाद आहे नेमका या प्रॉपर्टीचा?
हे शिवलिंग स्वामीचं परवपटी आहे. हे अत्याचार करायले आमच्यावर, रस्ता नाही, शेताला घराला बी नाही, हे म्हणून असे करायले. गाव बी त्यांच्याकडूनच आहे, आमच्याकडून कुणीच नाही. ह्याच्या पायी आहे.
कोण करत आहे हे नेमकं असं?
हा, हे हे श शरणंबा स्वामी अत्याचार हे करायला इथे.
कोण कोण अतिक्रमण करत? काय नाव त्यांचं?
शरणंबा स्वामी पंच शरणप्पा पंचबा स्वामी.
शरणात. अच्छा, उपसरपंच आहेत ते.
हां, उपसरपंच आहेत.
तुमच्या आता घराला रस्ताही नाहीये.
कुणकुणच नाही, शेताला बी नाही आणि घराला पण नाही.
अच्छा, ही हा प्लॉट जो आहे हा नेमका कोणत्या रोडवरती आहे?
हां हां, हे चिंचोली रोडवर.
अच्छा, गट क्रमांक काय याचा?
हां, पन्नास.
अच्छा, आणि कधीपासून हा प्लॉट तुमचा आहे?
हां, लई दिवसानं आहे बाबा, परवा बापानं इथून इस्टेट ही केली तेव्हापासून आहे.
वडिलोपार्जित ही प्रॉपर्टी. अच्छा,
हां,
मग आता त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं तुम या प्रॉपर्टीबद्दल?
कुणा कुणाचं
शिवलिंग जे आहेत.
ही आपली पोरडी आपल्याला भेटावी अशी म्हणणं माझं.
ओके,
हां.
त्यांचं म्हणणं त्यांचं म्हणणं असं आहे, हे अर्ज ते आट आट त्यांचं आट मग ग्रामसेवकनं दिलं म्हणतात, ग्रामसेवकनं आट दिलं म्हणतात. मग ही हे देव एक वर्षाखाली महाराष्ट्र शासन म्हणून होतं आणि आता मालकी हक्काचं हे कसं झालं? गट नंबर पन्नासमध्ये जमीन ही असून सुद्धा ही ताबा घ्यायचं का? आणि ह्याच्यात कोर्टाचा निकाल लागून सुद्धा
कोर्टाचा निकाल कुणाच्या बाजूने लागलेला आहे?
आमच्याकडून लागलेला आहे.
काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये?
हां, कोर्ट ह्याच्यात एक खेळा सुद्धा राहू शकत नाही म्हणताय तुम्ही, तरी पण ही करायला तयार आहे. आणि पुन्हा आम्ही डबल कोर्टात दाखल हे येता इथलं करून सुद्धा ही स्टे येऊन सुद्धा थांबायला तयार नाही ते.
कोर्टाचा काय स्टे आहे तुमच्या बाजूने आहे?
हां, स्टे काय आहे काय मॅडम हे, तरी पण ही याच्यावर.
ह्याच्यावर तरी पण दखल घ्यायला तयार नाही ते.
अच्छा, ही कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाचा स्टे आहे की ही जी प्रॉपर्टी आहे यांच्याकडून असावी, मात्र उपसरपंच यावरती जबरदस्तीनं अतिक्रमण करत आहेत असा आरोप आहे यांचा. काय सांगा,
आणि ग ग्रामसेवक सुद्धा हे आम्ही त्याला दावून सुद्धा ती तरी पण आमचं दखल घ्यायला तयार नाही. सांगितलं तरी पण ती म्हणते जावा तुम्हाला काय करायचं आणि मला कुठं अडकावायचं ती बी अडकावा म्हणला ग्रामसेवक सुद्धा.
कोण म्हणतंय असं? हम्म, हम्म, हम्म. काल या ठिकाणी वाद झाल्याचं सुद्धा समजतंय. काय प्रकरण होतं कालचं नेमकं?
काल आम्ही ह्यांना म्हणलं स्टे आला बांधकाम थांबवा, तरीही ह्यांचा मेवना सासरा तरी आम्हाला मारहाण केली ह्यांनी.
कोण मेहुणा, कोण सासरा, कोण, काय नाव त्यांची?
स सचिन स्वामी आणि त्यांच्या सासऱ्याचं नाव काय आहे की नाव त्यांचं, तरी पण ते म्हणले तुमचा काय संबंध म्हणले इथं कागद दावा म्हणले. मग ह्यांना ही दावून बी कागद आम्ही तरी पण ही काहीच नाही. मग पोलीस स्टेशनला बी दि दिलं तरी पण ती कराय काहीच तयार तयार नाहीत.
हम्म. कोणत्या पोलीस स्टेशनला दिलं तुम्ही?
गातेगाव
गातेगाव. काय म्हणणं आहे तिथल्या पोलिसांचं?
पोलीस काय दखल घ्यायला तयार नाहीत आपली.
अच्छा,
ऐंशी फाटून सुद्धा त्यांनी ते आपलं मनावर घेतलंच नाही त्यांनी. पुन्हा डबल आमच्यावरच ऐंशी फाटली त्यांनी अजून.
एन सी तुमच्यावरच दाखल केलेली आहे.
हां,
कुठल्या आधारावरती केली एन सी दाखल?
ते आठाच्या आठाच्या म्हणते मालकी हक्काच त्याचा आट आहे म्हणते. म्हणलं साहेब आमचा सातबारा आहे समजा आहे, तरी पण घ्यायला तयार नाही ते आपलं काहीच मनावर.
हम्म. अच्छा, त्यांचे आणखी काही नातेवाईक आहेत, काय सांगाल दादा?
मी त्यांच्या मी एक वर्षाखाली त्यांचा आट ग्रामपंचायतीचा ग्रामसेवकून आटो बघितला होता. दसरीत यांच्या नावावर होते पहिलं गट नंबर पन्नास हे वाहतूक आहे आणि महाराष्ट्र शासनाचा आटो लागलेला आहे. हे ग्रामसेवकनं काही ऐकले नाही त्याच्या आजपर्यंत. ग्रामसेवक ह्यांच्यावर दंडमशाही करीत होता आजपर्यंत, हुकुमशाही. मग ग्रामसेवककडं आम्ही दोनदा भेटलो तर म्हणलं सरांना म्हणलं आम्हाला ह्या जागेचं आटं द्या. ते सर म्हणले आम्हाला देता येत नाही आटं, आटं देता येत नाही म्हणले ती सर आम्हालाच आरेतुरेची भाषा ग्रामसेवक आणि उपसरपंचांनी केलेली आहे ह्या पहिले वर्षाखाली. मग आम्ही काय केले, जुनं त्यांचं रेकॉर्ड मागितलं तर जुनं रेकॉर्ड त्यांच्याकडं अजिबात नाही. तर आमच्याकडं सुरे कागदपत्र आहेत, रेकॉर्ड आहे आमचं दोन हजार सातचा निकाल आहे, अजून कागद आहेत आमच्याकडं काढलेले. पण हे असं मनाई हुकूम करायत, ग्रामसेवक मनाई हुकूम करतोय. आणि ही कसं आहे पंचायत म्हणजे गावाची उपसरपंच, सरपंच, ग्रामसेवक हे गावचे नागरिक म्हणजे हे एखाद्या नागरिकाचं रक्षा करणं असतंय. पण ह्यांची भूमिका तशी नाही, एखाद्या गरिबाला काट्या घालायची भूमिका आहे ह्यांची, हे असं सिद्ध होईल यांचं. तर दोन दिवस बघितलं आम्ही तरी पण ही दोन दिवस काय ऐकणार. ही दोन वर्षांनी त्यांना शेतघराला रस्ता जायला नाही, घरा रस्ता नसताना ह्यांनी दंडमशाही करायला. हे असे उपसरपंच चालू आहे त्याचं दंडमशाही उपसरपंच. हं.
काय सांगाल दादा, काय नेमकं वाद आहे?
हं, ही वाद आहे गट नंबर पन्नासमधला यांचा. गट नंबर पन्नास हा त्यांचा वडिलोपार्जित मार मालकीचा आहे,
कुणाच्या वडिलोपार्जित मालकीचं?
शिवलिंग स्वामींच्या.
ओके.
मग त्याच्यामध्ये हे अतिक्रमण बसलेलं आहे, याचं कोर्टात आधीच निकाल लागलेला आहे, निकाल यांच्यातर्फे लागलेला आहे. मग ते निकाल अजून अंमलबजावणी केलेली नाही आहे. ह्यांनी त्या टायमिंगला होते बारके. आता ते निकालाचं आपली प्रोसिजर कोर्टामध्ये दाखल आहे, ते चालू आहे. या बांधकामाचं एक अ, खटला दाखल झालेला होता, त्याच्यावरती कोर्टाने एक स्टे ऑर्डर दिलेली आहे. तर स्टे ऑर्डरमध्ये काल ह्यांना स्टे ऑर्डर दिल्यानंतर ह्यांनी ह्यांच्यासोबत काल मारहाण झाली इथं.
मग यांनी तिथं पोलीस स्टेशनला अगोदर तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीवर ते ह्यांनी आता बांधकाम अडवायचं ह्यांचं काम आहे, ह्यांनी बांधकाम अडवले. त्या टायमिंगला पोलीस स्टेशनवरून ह्यांच्यावरच डबल एक एल सी दाखल झालेली आहे तिथं पोलीस स्टेशनला. अशा प्रकारे त्यां त्यां तिथून बी न्याय नाही आहे. ग्रामसेवकाला बोलायला गेलं, ग्रामसेवक काही त्याच्यात इंटरेस्ट घेणं गेला आहे आणि पोलीस स्टेशनवाले पण इंटरेस्ट घेणं. म्हणजे ह्यांनी जायचं कुठं,
दादू कुणाकडे मागायचे नाही?
दाद कुणाकडं मागायची? अशा गोष्टी व्हायलेल्या आहेत तिथं.
त्यांचं घर बघायला मॅडम, म्हणजे रस्ता नाही घराला जाण्याचं.
नक्कीच ही जी प्रॉपर्टी आहे हे शिवलिंग स्वामी यांच्या नावावरती आहे असं कागदपत्राच्या आधारे सिद्ध होत आहे. असं असताना आणि कोर्टाचा मनाई हुकूम असताना सुद्धा आठ अ च्या आधारावरती जे उपसरपंच आहेत स्वामी त्यांनी या जागेवरती अतिक्रमण केल्याचा आरोप या शिवलिंग स्वामी आणि त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे. नक्कीच या बाबतीत ग्रामसेवकसुद्धा सहभागी असल्याचं आरोपसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नेमकी जी न्यायाची दाद आहे ही कोर्टाचा मनाई हुकूम असतानासुद्धा जर गावचे उपसरपंचच अशी भूमिका घेत असतील आणि अतिक्रमण करत असतील तर या गरीब कुटुंबाने नेमकी कुणाकडे न्याय मागायचा असा प्रश्न यांच्या पुढे उभा राहिलेला आहे. आपण या गावचे जे उपसरपंच आहेत ज्यांच्यावरती हा आरोप आहे त्यांनासुद्धा या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडण्याचं मत व्यक्त करण्याचं जे काही त्यांचं आहे भूमिका ती मांडण्याचा आम्ही आग्रह केला होता, मात्र त्यांनी या प्रकरणी आपली भूमिका मांडण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. या प्रकरणी पुढे काय होईल याच्यावरती सुद्धा आमचं लक्ष असेलच. पाहत रहा mulukh maza.